नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक कर्ज माफ याबद्दलची माहिती आज बघणार आहोत. तर माहिती शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे पीक कर्ज माफ होणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारवण्यासाठी सरकार अनेक योजना राबवत आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की देशातील बहुतेक लोक शेतीवर आधारित आहे आणि त्याचे कुटुंब कृषी उत्पन्नावर अवलंबून आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची अवस्था दिवसेंदिवस दयनीय होत आहे. अनेकदा शेतकऱ्यांना पावसाळ्यात किंवा नैसर्गिक किंवा अनैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान सहन करावे लागत आहे. त्यामुळे शेतकरी दारिद्र्यरेषेखाली जात असून त्याची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारावी यासाठी सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणत आहे. याप्रमाणे केंद्र सरकारने शेतकऱ्यांची कर्ज माफ करण्यासाठी किसान क्रेडिट म्हणजे किसान कर्जमाफी योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत देशातील शेतकऱ्यांना एक लाख रुपयापर्यंतची कृषी कर्जमाफ केले जात आहे. अशा परिस्थितीत शेतकरी कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन कर्जमाफीसाठी अर्ज करू शकतात. ज्या शेतकऱ्यांनी कृषी कर्ज बँक कर्ज तसेच दोन हजार चोवीसच्या कोणत्याही सरकारी एजन्सी किंवा खाजगी बँकेचे किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत शेतीसाठी घेतले होते आणि काही कारणास्तव त्याचे पीक खराब झाले आहे किंवा त्यांचे थकीत कर्जाची परतफेड करण्यास सक्षम नाहीत, तर त्या सर्व शेतकऱ्यांना कर्ज सरकारने जारी केल्यास पात्र निकषावर आधारित एक लाख रुपयापर्यंत माफ केले जाईल. विशेषतः शेतीवर आधारित आणि उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नसलेल्या छोट्या शेतकऱ्यांना हे कर्ज माफ केले जाईल, जेणेकरून ते नव्याने शेती सुरू करून देशाच्या अर्थव्यवस्थेत हातभार लावू शकतील. केंद्र सरकारही शेतकऱ्यांची कृषी कर्ज माफ करण्याची योजना राबवत आहे. अशा परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांचे कर्ज इतर कोणत्याही योजनेअंतर्गत माफ करण्यात आलेले नाही आणि तुम्ही भारतातील रहिवासी असाल तर तुम्ही केंद्र सरकारच्या कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन कर्जमाफीसाठी अर्ज करू शकतात किंवा तुमच्याकडे आधीच कर्जमाफी असेल तर तुम्ही दिले असेल तर तुम्ही नवीन कर्जमाफी यादी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये तुमचे नाव पाहू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी योजनेअंतर्गत भारताच्या कायमस्वरूपी रहिवासी असलेल्या शेतकऱ्यांचे लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत फक्त लहान आणि अल्पवयीन शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी पात्र मानले जातील. केवळ अशा शेतकऱ्यांना तसेच शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत लाभ दिला जाईल. तर मित्रांनो, हे होती माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.